राज्याअंतर्गत जे प्रशिक्षणार्थी प्रशिक्षणासंदर्भात आज आपण एक महत्त्वाची अपडेट बघणार आहोत की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही आपला सर्वांना माहीतच आहे की आपला कार्यकाळ आता हा 6 महिन्यापासून 11 महिन्याचा झालेला आहे. अनेकांना आता नियुक्तीचे आदेश पारित तालुका स्तरावरून झालेला आहे. बुलढाणा जिल्ह्यातही अनेक पंचायत समितीच्या वतीने ग्रामपंचायत अधिकारी यांना प्रशिक्षणार्थ्यांना रुजू करून घ्या असा आदेश गटविकास अधिकारी तसेच आस्थापना प्रमुख यांच्या वतीने देण्यास सुरुवात झाली आहे. तर काही प्रशिक्षणार्थी हे आपल्या आस्थापनेत रुजू झाले असून आता येणाऱ्या आठवड्याभरात जवळपास सर्वच प्रशिक्षणार्थी आपल्या आस्थापनेमध्ये रुजू होणार आहे. तर 30 एप्रिल 2025च्या आतमध्ये आपल्याला आपल्या आस्थापनेमध्ये रुजू व्हायचं आहे. तर बुलढाणा जिल्हा जिल्हा कौशल्य विकास मार्गदर्शन केंद्र यांच्या वतीने एक महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. बघा, कागदपत्रे पडताळणीचे आवाहन म्हणजे देशोन्नती वृत्तपत्रामध्ये आलेली बातमी आहे की जी 6 एप्रिल 2025 रोजी पान क्रमांक 1 मध्ये ही देशोन्नती वृत्तपत्रात आलेल्या बातमीच्या संदर्भाने आज आपण हा व्हिडिओ बघणार आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या अंतर्गत जिल्हा कौशल्य व रोजगार उद्योजकता विभागाच्या वतीने केलेल्या आव्हानाविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती बघणार आहोत. बघा, या बातमीमध्ये सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत आता प्रशिक्षणार्थ्यांचा कार्यकाळ 6 महिन्याऐवजी 11 महिने करण्यात आला आहे. या योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थ्यांचे विद्यावेतन DBTद्वारे ऑनलाईन त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर ज्या कोणी प्रशिक्षणार्थी असेल की त्यांनी आधार बँकेला सीडिंग केलेलं नाही, आधार खात्याला आपलं बँक खात्याला आधार कार्ड लिंक केलं नाही, त्यांनी लिंक करायचं आहे. सर्व इच्छुक कार्य प्रशिक्षणार्थी उमेदवार आणि आस्थापनांनी आधार पडताळणी तसेच कागदपत्र तपासणीसाठी आपल्या जिल्ह्याचे सहाय्यक आयुक्त, जिल्हा कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांच्याशी 30 एप्रिलपर्यंत संपर्क साधून आवश्यक ती तपासणी करून घ्यावी. याबाबत काही अडचण असल्यास आपलं बुलढाणा जिल्ह्याचं जे जिल्हा कौशल्य विकास व रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र आहे बुलढाण्याचं, या कार्यालयातील राहुल सुरळकर आणि त्यांचा भ्रमणध्वनी क्रमांक दिलेला आहे 7972632828. पुन्हा एकदा सांगतो, 7972632828 या भ्रमणध्वनी क्रमांकावर संपर्क साधावा. शक्यतो ही माहिती प्रशिक्षणार्थी ज्यांना काही रुजू होण्यास अडचण येत असेल त्यांनी या टोल फ्री क्रमांक जे आहे जिल्हा रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांच्याशी संपर्क साधायचा आहे आणि आपली जी काही पुनर्रुजू होण्यामध्ये जे अडचण येत असेल त्यांना सांगायचे आहे, त्यावर ते निश्चितच या समस्येचं निराकरण करणार आहे. याकरता जिल्हा रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र बुलढाणा यांच्या वतीने समन्वयक म्हणून राहुल सुरळकर यांना नेमणूक दिलेली असून त्यांचा मोबाईल नंबरसुद्धा दिलेला आहे की 7972632828. शक्यतोवर आपल्याला संपर्क साधायचं काही नाही, आपण आपल्या आस्थापना प्रमुख जे आहेत यांच्याकडे जरी रुजू अहवाल आणि जे पत्र निर्गमित झालेलं आहे जिल्हा रोजगार उद्योजकता केंद्र, तसेच CO जे आहेत मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बुलढाणा यांचं पत्र आहे, तसेच प्रत्येक तालुक्याचे गटविकास अधिकारी तसेच आस्थापना प्रमुख असतील, आपण ज्या डिपार्टमेंटमध्ये आहोत त्यांचे प्रमुख हेड यांच्या वतीने जे पत्र निर्गमित करण्यात आलं आहे त्यांचा संदर्भ घेऊन आपल्या आस्थापना प्रमुखांशी की संबंधित विभागाशी संपर्क साधल्यास आपल्या समस्येचं निराकरण होईल. आणि डेडलाईन दिलेली आहे की 2-4 दिवस लेट झालं तरी असं काही जास्त घाबरायचं कारण नाही प्रशिक्षणार्थ्यांना की आपलं पुनर्नियुक्ती आदेश मिळेल की नाही. 30 एप्रिल 2025च्या आतमध्ये सर्वांना शासन स्तरावरूनच त्याबद्दलच्या सूचना आहे जिल्हा रोजगार मार्गदर्शन केंद्राकडून की 30 एप्रिलच्या आत सर्व प्रशिक्षणार्थ्यांना 11 महिने कालावधीसाठी पुनर्नियुक्त करून घेण्यात यावं, म्हणजे आपला जो वाढीव कालावधी झाला आहे याबाबत. तर काही अडचण असल्यास तुम्ही आपल्या आस्थापना प्रमुखांशी भ्रमणध्वनीद्वारे चर्चा करा. तसेच ही जी माहिती आहे आस्थापना प्रमुखांनाच जिल्हा रोजगार कौशल्य विकास यांच्याकडे आपले रुजू अहवाल असतील, इतर माहिती व कागदपत्रांची तपासणी करून हे द्यायचं आहे. तर आधार व्हेरिफिकेशनमध्ये एवढं काही महत्त्वाचं तर आहे, परंतु एवढं काही असं जास्त टेन्शन घ्यायचं कारण नाही प्रशिक्षणार्थ्यांनी. सोप्या पद्धती आहे. एखाद्या वेळेस वेबसाईट हँग होते, आपल्या मित्रांचे सहकार्य करा. तसेच एखाद्या वेळेस दुपारच्या वेळेला महाराष्ट्रातील सर्व प्रशिक्षणार्थी आता आधार व्हेरिफिकेशन व OTPचा यामध्ये असतो, तर सर्वांना सांगू इच्छितो की आपला युजरनेम हाच आपला OTP असतो. तर आपण फॉरगेट पासवर्ड करून नवीन पासवर्ड, आपला जो आधार लिंक मोबाईल आहे त्यावर जो OTP येईल तो टाकून पासवर्ड चेंज करायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये ज्या स्टेप दिलेल्या आहेत 5, त्यामध्ये पर्सनल डाटा, ॲड्रेस, शैक्षणिक माहिती, कागदपत्र अपलोड आणि शेवटी जे प्रतिज्ञा आहे ट्रू करून म्हणजे वरील सर्व माहिती माझ्या माहितीनुसार बरोबर आहे असं एक टिकमार्क मारून आपल्याला त्या अपलोड करायचं आहे. त्यानंतर आपली माहिती अपलोड सक्सेसफुल असा मेसेज येतो, त्यानंतर लॉगआउट व्हायचं आहे. एवढंच करायचं आहे. त्यामध्ये एवढं काही जास्त टेन्शन घ्यायचं कारण नाही. आपण रुजू झाल्यावर 15 दिवसापर्यंत जरी आपण ही आधार अपडेशन केलं तरी चालेल.
आणि जे कागदपत्र पडताळणी करसाल त्यामध्ये अनेकांचं एक महत्त्वाची समस्या आहे की बर्थ सर्टिफिकेट उपलब्ध नाही. त्यांच्या समस्येचं उत्तर मी यामध्ये व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो की आपण डोमिशियल जे आहे या बर्थ सर्टिफिकेट जे ऑप्शनमध्ये आपण आपलं डोमिशियल टाकू शकता, कारण डोमिशियल हे सुद्धा एक बर्थ नॅशनॅलिटी अधिवास प्रमाणपत्र म्हणून त्याचा वापर होतो. आणि दुसरं जे आहे की जिथं domicile or SSC board certificate असं ऑप्शन आहे, म्हणजे एकाच ऑप्शनमध्ये दोन ऑप्शन आहे, तेथे आपल्याला डोमिशियल आणि याच्याऐवजी आपल्याला SSC board certificate टाकायचं आहे. म्हणजे दहावीचं जे बोर्ड प्रमाणपत्र आहे की ज्यावर आपली जन्मतारीख असेल हे प्रमाणपत्र अपलोड करायचं आहे. त्यानंतर बँक पासबुक अपलोड करायची आहे बँक पासबुकच्या याच्यामध्ये. नंतर आपली शैक्षणिक जी पात्रता आहे, बघा काहींचा असा प्रॉब्लेम झालेला आहे की त्यांचं मागील याच्यामध्ये 12वीच उत्तीर्णचं होतं, काहींचा डिप्लोमा होता, पण त्यांचं जेव्हा प्रथम वेळेस नियुक्ती झाली होती तेव्हा 12वीचंच प्रमाणपत्र होतं. तर ते अगोदर आपलं ज्या यांनी पेमेंट होत होतं पुनर्नियुक्तीमध्ये देखील तेच कागदपत्र आपल्याला अपलोड करायचं आहे. JPG format पण चालतात, PDF पण चालतात, असं काही अडचण येत नाही अपलोडिंग करायला. तर व्यवस्थितमध्ये पाचही डॉक्युमेंट अपलोड करा. अगोदर काय करा तुम्ही, त्याचं जे आपण 5 अपलोड करणार आहोत त्यामध्ये TC असेल, आपली 10वीची मार्कशीट, डोमिशियल, बँक पासबुक, तर याचे सर्वांची इमेज तयार करा, त्यांना नाव द्या, म्हणजे आपण जे सिलेक्ट करणार आहोत त्यामध्येच आपलं कागदपत्र गेलं पाहिजे. त्यानंतर तेथे एक व्ह्यू फोटोज म्हणून ऑप्शन असते, आपण अपलोड केल्यानंतर ते पूर्ण सक्सेसफुल करण्याच्या आधी आपण जो फोटो अपलोड केला म्हणजेच SSCमध्ये बोर्ड सर्टिफिकेटचे SSCच आहे की नाही, TCच्या जागी TCच आहे की नाही, बँक पासबुकच्या जागी बँक पासबुकच आहे की नाही, याची एकदा खात्री करा. त्यानंतर फायनल सबमिट करा, म्हणजे कोणतीही समस्या येणार नाही. आणि बँकेच्या संदर्भात बघा, जो आधार सीडिंग नंबर आहे तो या अगोदर ज्यांचं प्रोफाईल अपडेट आहे त्यांचं ते ऑलरेडी दाखवते बँकेचं. तर यामध्ये बघा IFSC कोडच्या बाबतीमध्ये एक येते की आपलं नाव पूर्ण येते, त्यानंतर IFSC code टाकल्यानंतर ब्रँच नेम येत नाही. तर एवढं काही काळजी करायचं काम नाही. आपला अकाउंट नंबर आणि नाव जर व्यवस्थित असेल तर आपण सबमिट केलं तरी ते लिंक सबमिट होते. त्यामुळे एवढं काही असं घाबरण्याचं कारण नाही आणि जास्त टेन्शन घेण्याचं कारण नाही. आपण रुजू झाल्यानंतर 8-10 दिवसामध्ये जरी आधार अपडेट केलं तरी काही प्रॉब्लेम नाही. तरी याबद्दल काही कोणाला अडचण असल्यास आपले जे वरिष्ठ किंवा आपल्या तालुक्यातील ग्रुपमधील इतर विद्यार्थी असेल त्यांचं सहकार्य घ्या. त्यांच्या माध्यमातून आपल्याला हे आधार व्हेरिफिकेशन कंप्लीट करायचं आहे की आपलं जे विद्यावेतन मिळते यामध्ये कोणत्याही प्रकारचं अडथळा येणार नाही.
अशा पद्धतीची माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणं. प्रशिक्षणार्थ्यांनी मागील व्हिडिओमध्ये अनेक कमेंट केल्या होत्या, आधार व्हेरिफिकेशन असेल, कागदपत्रे, यामुळे प्रशिक्षणार्थ्यांमध्ये जो गोंधळ उडाला होता त्या अनुषंगाने आजचा व्हिडिओ बनवणे एक महत्त्वाचं होतं. त्या अनुषंगाने आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणि जिल्हा रोजगार उद्योजकता केंद्र बुलढाणा यांच्या वतीने जे आवाहन करण्यात आलं कागदपत्र पडताळणीचं, त्यानुसार हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसंदर्भात आणखी नवनवीन माहिती व अपडेट आपण पब्लिक न्यूज महाराष्ट्र या चॅनलच्या माध्यमातून बघणारच आहोत. तर तुम्हाला आमची माहिती कशी वाटली किंवा तुमच्या मनात काही समस्या असतील तर नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहा. तसेच आपल्या पब्लिक न्यूज महाराष्ट्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व लिंक सर्वत्र प्रशिक्षणार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.